व्यवस्था केली की जे केलं जेणेकरून आपला नागरिक सुज्ञ नागरिक झाला पाहिजे आणि शिक्षणातूनच लोकांची प्रगती होते. या दृष्टीने त्यांनी शिक्षण संस्था सुरू केल्या. त्याच्यातून मुलांना शिक्षण दिलं जातं. त्यांनी लोकांसाठी म्हणून मंदिर केलं. ते कधी मंदिरात गेले नाही, त्यांना ते कधी पटलं नाही. पण आता आम्ही हे विवेकानंद स्मारक जे डेव्हलप केलं, विवेकानंदाचं हे स्थान आहे म्हणून कन्याकुमारी लोक जाऊ शकत नाही. त्या दृष्टीनं इथं गाव होतं, त्या ठिकाणी हे लीजवर घेतलं धरणाच्यामध्ये आणि याच्यावर हे सहा एकराचं बेट तयार झालं. त्याच्यावर आता हे सुंदर असा गार्डन तयार झाला. विवेकानंदाची मूर्ती आहे. त्या विवेकानंदाच्या स्थापनेसाठी महाराजांनी चौदा जातीचे चौदा जोडपे होते, वेगवेगळे मुस्लिमसह, आणि त्यांच्या हाताने ती मूर्तीची स्थापना केली. आणि आता महाराज आठ वर्ष होऊन राहिले, ते समाधिस्थ झाले. त्याच्यानंतर आम्ही आता थोडं डेव्हलप केलं. त्या तिकडच्या सा ठिकाणी शिव मंदिर आणि बालाजी मंदिर आहे, त्या ठिकाणी गोशाळा आहे, त्या ठिकाणी पण मुलांसाठी गार्डन केला सुंदर, तो आपण आता पाहूया. आणि हे संस्थेच्या माध्यमातून समाजहिताचे कार्य चालतात, जेणेकरून आरोग्य आहे, शिक्षण आहे आणि रोजगारांना काम आहे. त्याच्यातून सगळ्या लोकांना रोजगार मिळतो आणि बरेच पर्यटक आता येऊन राहिले. माउथ पब्लिसिटी जी म्हणतो आपण, मोबाईलद्वारे होते. आणि महाराजांनी सर्व आजारावर लोकांना उपचार केले. आजही ते त्यांच्याकडे जे डॉक्टर होते, मेडिकल ऑफिसर, ते करतात, लोकांना त्याचाही फायदा होतो. हे मणक्याच्या संबंधित जे आजार असतात, स्पॉन्डिलायटिस, ते दर सोमवारी त्याचा इलाज होतो. ते नॅचरोपॅथीनं लोक बरे होतात. अशा प्रकारे हे सगळे कार्य सुरू आहे.
काय आव्हान करा महाराष्ट्रातल्या पर्यटकांना?
बस लोकांनी इथं यावं, आनंद घ्यावा आणि थोडंसं त्यांचं मन शांती मिळते असं वाटतं. तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही सांगा.
छान वाटलं. आम्ही सगळेजण या ठिकाणी येऊन प्रसन्न झालो आहोत.
हां हां
निश्चितच आमच्या माध्यमातून देखील आम्ही महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी आमच्या मराठी पत्रकार परिषदेच्या मेळाव्या असतील किंवा राज्यस्तरीय अधिवेशन असेल, त्या माध्यमातून आम्ही पत्रकारांना ही माहिती देऊ आणि आमच्या डिजिटल मीडिया परिषदेच्या माध्यमातून देखील आपल्या स्थळाचं आम्ही जास्तीत जास्त प्रसार करू आणि पर्यटक आकर्षित होतील या अनुषंगाने आम्ही काम करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
हे होते आपल्या विवेकानंद आश्रमाचे उपाध्यक्ष अशोक भाऊ थोराते. मराठी पत्रकार परिषदेचे राज्यातले जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचं राज्यस्तरीय अधिवेशन अ, याचा एक सर्वे सुरू आहे आणि त्यानिमित्त त्यांनी विवेकानंद आश्रमाला भेट दिली आहे. मी सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.